Write each number in the expanded form. Expanded form म्हणजे काय तर विस्तारित. आता इथे पहिलं काय आहे? 1286, 1286. मराठीमध्ये म्हणतात 1286 आणि इंग्लिशमध्ये कसं बोलायचं? 1286. आता याचे आपल्याला करायचे एक्सपेंडेड फॉर्ममध्ये ट्रान्सलेट करायचे. कसं करायचं? त्याचं विस्तारित रूप कसं आहे? 1000. मग काय येणार? 1 आणि 1000 वर किती शून्य द्यायला लागतात? 3. तर तसं कळत नसेल तर काय करायचं? 1 आहे असा लिहायचा, त्याच्या पुढं किती संख्या आहेत? 1 2 3, 3 संख्या आहेत का नाही? म्हटल्यावरती त्याच्या पुढं 3 शून्य दिले, हो की नाही? मग हे झाले 1000 अधिक आता 200. आता हे 1 गेलं, हे मोजायचं नाही, त्याच्या पुढं काय आहे? 2, 200. आता 200 म्हणून इथं 2 लिहिलं. आता 100 वरती किती शून्य असतात? तर 1 आणि 2, त्याच्या पुढे किती संख्या आहेत? 2, 1 2. 100 मध्ये किती शून्य असतात? 2. आता 2 पण गेलं, हो की नाही? अधिक 1 गेलं, 2 गेलं, आता काय आलं? 8. तर आपण पहिल्यांदा इथं 8 लिहूयात. आणि 8च्या पुढे किती संख्या आहे? 1, म्हणून शून्य किती दिला? 1. आपण उच्चार पण कसा करतो? 80. 80 मध्ये शून्य किती असतो? 1 असतो. मग 8च्या पुढं पण संख्या 1 आहे, शून्य दिलं 1. अधिक आता 1 गेलं, 2 गेलं, 8 गेलं, आता किती आलं? 6. मग 6 लिहिलं. 6च्या पुढं काय आहे का? नाही, मग काही लिहायचं नाही. मग ही जी आपण संख्या मांडली त्याला म्हणतात expanded form. म्हणून ह्याचं विस्तारित रूप हे असं होतं. आता खालचं सुद्धा याच प्रकारे तुम्ही करून घ्यायचंय. पुढची संख्या काय आहे? 6350. मराठीमध्ये कसं वाचायचं? 6350, 6350. आणि इंग्रजीमध्ये 6350. आता हे कसं लिहायचं? तुम्ही सुद्धा प्रयत्न करायचा आहे. आपण बरोबरच लिहूयात. 6, पहिलं काय आहे? 6. तर इथं 6 लिहिलं. 6च्या पुढं संख्या किती आहे? 6च्या पुढं किती संख्या आहेत? 3. 1 2 3 आहेत की नाही? मग त्याच्या पुढे किती शून्य द्यायचे? 3. दिले की नाही 3?
3. तर 6च्या पुढं 3 संख्या आहेत, आपण 0 दिले 3, झाले 6000. 1000 मध्ये 0 किती असतात? 3 असतात, लक्षात ठेवायचे. अधिक नंतर काय आहे? 3, तर लिहूयात 3. 3च्या पुढं किती संख्या आहेत? 2, 2. 300, 100 मध्ये किती शून्य असतात? 2. त्यानंतर पुढं काय आहे? 5, अधिक 5. आता 5च्या पुढे किती संख्या आहे? 1, म्हणून 0 दिला 1, मग झाले 50. तर काय आहे? 0 अधिक 0, 0 म्हणजे काहीच नाही. मग याचं वाचन काय होणार? 6350. आता नेक्स्ट काय आहे? 1030. काय आहे? 1030. तर पहिल्यांदा लिहायचंय 1, त्याच्यावरती किती शून्य असतात? 1000 वरती 3 शून्य असतात. त्याच्या पुढे संख्या आहे की नाही? 3, 1 2 3, मग आपण 3 शून्य दिले. प्लस 0 आहे तसा 0 लिहायचा. आता इथे तुम्ही याच्या पुढे काही नाही लिहिलं तरी चालेल, पण जरी लिहायचं असेल तरी बघा शून्याच्या पुढे किती संख्या आहे? 2. मग आपण लिहूयात आहे तसं फॉर्मनुसार. आणि अधिक शून्यानंतर काय आहे? 3, 3, 3 नंतर काय आहे? एक संख्या आहे, म्हणून आपण इथं 1 शून्य दिलं. अधिक त्याच्या पुढं काय आहे? 0, मग आहे असं 0. तर 1030ची एक्सपॅन्डेड फॉर्ममध्ये या प्रकारे मांडणी होणार आणि त्याचं वाचन कसं होणार? 1030, 1030. इथं काय दिसते का कुठली संख्या? फक्त 0 आहे, इथं पण 0 आहे. मग काय झालं? 1030 म्हणजे 1030. समजलं? समजलं? आता नेक्स्ट 6666 म्हणजे 6666 मराठीमध्ये. 6, 6च्या पुढं किती संख्या आहे? 3, मग 6000 पुढचं 6, 6च्या पुढं किती संख्या आहे? 2, 600 नंतर 6, 6, 6च्या पुढं किती संख्या आहे? 1, म्हणून 60 आणि त्यानंतर 6, 4 वेळा 6 आले की नाही, तर पुढे 6, 6666. हे मराठीत काय म्हणतात? 6666. पुढं आहे 5495, 5 0 0 0 अधिक 4 0 0 अधिक 9 0 अधिक 5. याच्या एक्सपेंडेड फॉर्ममध्ये कसं झालं? 5495. नेक्स्ट 1099. हे कसं मांडणार? पहिल्यांदा घ्यायचं 1, त्याच्या पुढच्या संख्या किती आहेत तेवढे शून्य मांडायचे. नंतर शून्य, शून्याच्या पुढं दोन संख्या आहेत त्या सुद्धा मांडूयात आपण. नाही मांडलं तरी चालतं पण मांडूयात. पुढे प्लस, नंतर 9, 9च्या पुढं एक संख्या म्हणून एक शून्य आणि त्याच्या पुढं 9. याचं वाचन कसं होणार? 1099, 1099. नेक्स्ट काय आहे? 3334. एक्सपेंडेड फॉर्ममध्ये कसं लिहिणार? पहिलं 3, त्याच्या पुढं किती संख्या आहेत? 3 संख्या म्हणून 3 शून्य, त्याच्या पुढं 3, तर 3, 3च्या पुढं 2 शून्य कारण 2 संख्या आहेत. आणि नंतर आहे 3, 3 मधच्या पुढं किती संख्या आहे? 1, नंतर आहे 4. तर हे झालं एक्सपेंडेड फॉर्ममध्ये लिहिणं म्हणजे विस्तारित स्वरूप त्याचं आपण इथे मांडलेलं आहे. आणि वाचन कसं होणार? 3334 म्हणजे मराठीमध्ये 3334. आता नेक्स्ट काय आहे? 6000, थाउजंडमध्ये 3 शून्य, 4 400, हंड्रेडमध्ये 2 शून्य. बघा 4च्या पुढे 2 संख्या आहेत, 400. त्यानंतर 8, 8च्या पुढं एक संख्या आहे, 80, 80 80 प्लस 2. तर हे झाले एक्सपेंडेड फॉर्ममध्ये. म्हणजे तर हे झालं 6482चं एक्सपेंडेड फॉर्ममध्ये रूपांतर. मराठीमध्ये कसं बोलणार? 6482. समजलं? एक्सपेंडेड म्हणजे काय? विस्तारित करणे. आपण ह्या ज्या संख्या अखंड दिल्या होत्या एकत्र त्यांनी, ते आपण त्याचं विस्तारित स्वरूप इथं मांडलेलं आहे. याला म्हणतात एक्सपेंडेड फॉर्ममध्ये ट्रान्सलेट करणं.